नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे वासुबारास आणि आजच्या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होते. छान असे ना मस्त पहाटचं मी ना इथं शूट केलेलं होतं. म्हणजे छान अशी रांगोळी वगैरे काढून झालेली होती, दिवे लावून झालेले होते. कसं आजपासून आहे ना दिवे लावायला पण आहे ना आपण आहे ना सुरुवात करतो. म्हणजे मी पहाटे पण लावते आणि संध्याकाळी पण लावते. तर माझी इथे थोडीफार आहे ना डेकोरेशनची तयारी चालू होती. म्हणजे ना गॅलरीमध्ये आहे ना छान अशा माळा वगैरे लावल्या, पण अजून आहे ना इथे ना लायटिंगच्या माळा वगैरे लावायच्या होत्या आणि थोडासा कलर करायचा होता. त्याच्यामुळे पण म्हटलं फक्त इथं आहे ना मी याला लावून घेतला. जी खिडकी आहे ना त्याला 2-3 माळा लावून घेतल्या अशा. आणि ते इतक्या छान हवा जशी येत होती ना तसे छान अशा त्या वाजत होत्या. म्हणजे कसं गाईच्या गळ्यात कशी घंटा असते तसं ना ते वाजत होते. इतकं छान वाटत होतं ना. आणि आता रुचिका म्हटली, आई मी देते कलर. म्हटलं ठीक आहे, कारण की नाहीतर आहे ना तिचे बाबा आहे ना म्हणजे कलर देणाऱ्या माणसाला बोलवणार होते आणि लगेच देऊन घेणार होते. पण ती म्हटली आई मी देते. म्हटलं म्हणजे तिचा पण थोडाफार टाईमपास होईल, कारण की कसं आता सुट्टी लागलेली आहे 4-5 दिवस आणि सततच तो मोबाईल हातामध्ये. त्याच्यामुळे म्हटलं तू दे, म्हणजे तुझं तेवढंच टाईमपास वगैरे होईल. सो आता इथे बघा तुम्ही छान असं तिने ना कलर देऊन घेतलेला आहे. आणि जे हे रील आहे ना तर त्याला पण आहे ना ब्लॅक कलर दिला. म्हणजे ब्लॅक कलर म्हणजे कसं जो आपला आहे ना स्प्रे कलर येतो तर तो तिने देऊन घेतलेला आहे. तर छान असं दिसतंय तुळशी वृंदावन पण बघू शकता तुम्ही. तर सगळं काही आहे ना असं आहे ना तिने कलर देऊन घेतला व्हाईटच. म्हणजे कोणता कलर, जो मी हॉलला जो कलर दिला ना त्यातला आहे ना थोडासा उरलेला होता. सो मग तो आहे ना तिने देऊन घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर खूपच छान दिसत होते. म्हटलं आता संध्याकाळी ना छान अशा ना माळा वगैरे लावूया, अजून डेकोरेट करूया. तर बघू शकता, तर तिने आत्ताच लगेचच आहे ना लावून घेतल्या. तर तिला म्हटलं असं ना पूर्णपणे ना सोडून दे तू त्या माळा खाली अशा, म्हणजे त्या अजून छान दिसेल. तर ती सगळं काही करून घेतलेलं होतं तिने, बघू शकता ह्या पद्धतीने. मग आता मला काही तिने संध्याकाळी काही कामच ठेवलेलं नाही. तिने आता सगळ्या माळा पण लावून घेतल्या. कलर लगेच सुकला, कारण की तो जास्त वेळ लागला नाही कलर वाळायला. तर छान आता इथे असं डेकोरेट झालेलं आहे. आणि त्याचनंतर आता संध्याकाळी संध्याकाळी कसं आता दिवे ते आपल्याला सगळीकडे लावायचेच होते. त्याचनंतर गायवासराची पूजा पण करायची होती. तर आता मी ना गोठ्यामध्येच जाते गायवासराची पूजा करायला, कारण की देवाऱ्यामध्ये पण आहे. देवाऱ्यामध्ये कसं सकाळी झालेली होती माझी पूजा, पण मी मेन म्हणजे ना गोठ्यात जाऊन आहे ना छान असं गायवासराची पूजा करत असते दरवर्षी. सो म्हटलं आता आहे ना संध्याकाळची पूजा वगैरे करून घ्यावी आणि मग जावं. तर आता इथे ना बाहेर तर दिवे लावून घेतले मी आणि आता इथे ना तुळशीला पण आहे ना छान पूजन करून घेणार तुळशीचं, हळदी कुंकू वाहून आणि छान तुळशीच्या इथे पण आहे ना दिवे लावणार. पण इतकं वारं, बापरे, खूपच वारं सुटलेलं होतं, त्याच्यामुळे दिवे काय राहत नव्हते. मी कसा तरी प्रयत्न केला, तुळशीच्या तिथल्या राहिला, पण साईडला आहे ना आपण आहे ना पंती लावतोच, तर ती काय राहत नव्हती. कारण की आजपासून आपण 2 पंत्या लावल्या की त्याच्यानंतर मग पुढच्या दिवशी आपण आहे ना ते वाढवत वाढवत जायचं आणि दिवाळीच्या दिवशी त्या सगळ्या अशा म्हणजे भरपूर असे ना दिवे आपल्याला लावायचे असतात. तर मग आता इथे मी मातीचे साधे पंत्या ज्या असतात ना त्याच लावते. तर बघू शकता माझा इथं खूप प्रयत्न चालू होता दिवे राहण्याचा, पण काही राहत नव्हते. मग मी थोडीशी वात आहे ना थोडी अशी पुढे केली, मोठी केली, मग त्याच्यानंतर थोड्या वेळ का होईना पण त्या राहिल्या. आणि त्याच्यानंतर मग मी केलं ताट तयार गाईचं पूजनासाठी. तर आता इथे ना मी ना एक पंती म्हणजे गोठ्यात लावण्यासाठी ना एक पंती, फुलं, हळदी कुंकू आणि मेन म्हणजे गाईला आहे ना नैवेद्य म्हणून आहे ना आपली जी डाळ आहे हरभऱ्याची डाळ, गूळ, त्याचनंतर सरगी. सरगी म्हणजे असं आपलं कापूस असतो ना, कापसामधले जे बी असतं ना ते गाईला आहे ना ह्या दिवशी खाऊ घालायचं असतं. सो मग मी आहे ना हे सगळं काही ना भरून घेतलेलं होतं. आणि तर आता आम्ही दोघंजणं आहे ना गोठ्यामध्ये आलो. तर सुरुवातीला आहे ना मी गाईच्या आहे ना पायावर पाणी टाकलं, ते पाणी थोडंसं असं गार होतं ना, तर तिने पाय ना इतके झटकले ना डेंजर, आणि मी खूप घाबरत होते. पण ती शांत गाय होती, पण तरी पण आहे ना भीती वाटतच होती मला, म्हणून थोडंसं असं लांबून लांबूनच केलं मी पूजन देवी गाईचं. आणि त्याचनंतर आहे ना छान असं आहे ना गोठ्यामध्ये आहे ना पंती लावली, ती इतकी छान वाटत होती ना. आणि मेन म्हणजे गोठ्यामध्ये इतकं प्रसन्नता वाटत होती ना, असं असं वाटत होतं की तिथून जाऊच नाही खरं. मी खूप वेळ आहे ना तिथं थांबलं, म्हणजे आम्ही दोघं पण खरंच खूप छान वाटत होतं. आणि छोटीशी पिल्लं पण होती, वासुरं म्हणजे दोन होती छोटीशी अशी. मग गाईचं इथं पूजन वगैरे छान असं झालं, नैवेद्य वगैरे दाखवला मी. आणि बघू शकता इथे किती छोटी छोटी आहेत. तर आता त्यांचं खाणं वगैरे झालेलं होतं. बघू शकता इथे दुसरी पण ही गाय, आणि ही गाय थोडीशी आहे ना म्हणजे ना मारते वगैरे, त्याच्यामुळे मी तिकडे गेलीच नाही खरं. तर बघू शकता इथे छान असं आहे ना पंती लावलेली होती, किती छान दिसते बघू शकता तुम्ही. सो त्याच्यानंतर हे आहे दुसऱ्या दिवशीचं, म्हणजे सकाळची क्लिप आहे पहाटची, कारण की म्हणजे धनतेरस होतं आज, काल वासुबारस झालं आणि आज आहे धनतेरस. सो पहाटेच आहे ना मी 4ला उठलेली होती, कारण की आज पण आहे ना अभ्यंग स्नान आजपासून चालू झालेलं होतं. सो मग मी ना छान अशी 4 वाजता उठली आणि उंबरठ्याचं लेपन वगैरे ना छान असं करून घेतलं. आणि त्याचनंतर मी उंबरठ्याचं लेपन केलं ना की त्याच्यावर आहे ना मी हळदी कुंकवाने ना, म्हणजे आता आपण हळदीने उंबरठ्याचं लेपन करतो, मग त्याच्यानंतर आहे ना मी त्याच्यावर आहे ना कुंकवाने ना पावलं आणि स्वस्तिक काढते. तर आता हे ना मला आहे ना खरंच खूप छान अशी कल्पना सुचली होती. म्हणजे सुरुवातीला मी कुंकवाने ना स्वस्तिक काढत होती, पण त्याच्यानंतर आहे ना मी जसं का कुंकुमार्जन करायला लागली ना तेव्हापासून आहे ना छान असं आहे ना पावलं काढायला लागली. तर इतकी छान जमतात ना ती पावलं कुंकवाने आणि इतकं छान प्रसन्न वाटतं. तर दरवेळेस मी ह्या पद्धतीनेच मग करत असते. छान अशी इथं रांगोळी काढून झाली, धूप वगैरे दाखवून झालं आणि त्याचनंतर छान असे ना दिवे लावले, म्हणजेच आपल्या पंती. इतकं छान वाटत होतं ना सकाळी. माझं इथे ना 5 वाजताच आहे ना छान असं झालेलं होतं उंबरठ्याचं लेपन. आणि त्याच्यानंतर मग मी तुळशीची पण पूजा केली, त्याचनंतर सूर्याला पण अर्घ वगैरे दिला. तर छान आहे ना असं पहाटे पहाटे ना दिवे लावायला आहे ना खरंच खूप छान वाटतं. आणि तुळशीचं वृंदावन झाल्यापासून आहे ना मला तितकं भारी वाटतं ना खरंच छान. म्हणजे असं दरवेळेस तर दररोज तर पूजा करायचीच मी, पण तुळशीचं वृंदावन आल्यापासून आहे ना अजून छान वाटतं खरं. आणि मग त्याच्यानंतर आहे ना त्याच्यापुढे पण आहे ना तुळशी हळदीचं लेपन करून मग त्याच्यावर पण आहे ना छान आहे ना अशी कुंकवाने आहे ना रांगोळी काढली, बघू शकता ह्या पद्धतीने मस्त वाटत होतं. आता पूर्ण नाही काढले मी, थोडीशीच आहे ना हळदीचं लेपन करून त्याच्यावर आहे ना कुंकवाने रांगोळी काढली. तर बघू शकता इथे ना म्हणजे 6 तरी वाजलेले होते. छान असं वातावरण आहे ना, पहाटचं वातावरण आहे ना खरंच खूप छान वाटतं खरं. आता थोडं थोडं आहे ना सकाळ पण व्हायला लागलेली होती. आणि बघू शकता तुम्ही कालची सजावट केलेली, असं मस्त वाटत होतं खरंच वातावरण सकाळचं. आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी घरामध्ये आल्यानंतर आहे ना आज कसं देवांना आहे ना उटण्याने वगैरे ना आंघोळ घालायची होती, ते काही मी शूट केलं नाही. तर त्याच्यामुळे मला इथे पण बराचसा वेळ गेला. आणि त्याचनंतर आज आपल्याला आहे ना मंदिरामध्ये पण पंती दान करायची, त्याचनंतर घराचा जो देव्हारा आहे तिथे पण आहे ना पंती दान करायची असते. तर आज किंवा नरक चतुर्थी दिवाळीच्या दिवशी आपल्याला आहे ना देव्हाऱ्यामध्ये पंती दान करायची, त्याचनंतर मंदिरामध्ये पण जाऊन आपल्याला पंती दान करायची आहे. तर आता इथे ना मी फक्त जस्ट पूजा झालेली आहे तर ती तुमच्याबरोबर शेअर केलं. त्याच्यानंतर दुपारी ना मला आहे ना बरंचसं सामान आणायला जायचं होतं, जे दिवाळीच्या दिवशी मला आहे ना पूजेला लागणारं सामान आहे ना मी सगळं काही धनतेरसच्या दिवशी खरेदी करत असते.
हे काय खालची प्लेट कशासाठी? असंच आहे का डेकोरेशनसाठी?
सोबतच आहे.
या तीन द्या. हा कलर हा एक द्या आणि हा एक द्या.
तर सगळं काही सामान आहे ना मी खरेदी करून झालेलं होतं माझं. आणि त्याचनंतर मी आली सोनाराच्या दुकानात, कारण की आजच्या दिवशी ना मी आहे ना जे दिवाळीच्या दिवशी जे पैसे ठेवलेले असतात तर त्या पैशाने ना मी ना देवासाठी जे काही लागणारं सामान आहे ना ते मी घेत असते आजच्या दिवशी. त्याचनंतर कॉईन पण दरवर्षी मी ना धनतेरसला कॉईन वगैरे घेत असते. तर ह्या वर्षी मी काय काय घेतलेलं आहे तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करते. त्याच्यानंतर मी आता इथे घेत होती तर हे दोघंजणं जाऊन आहे ना शेजारच्या जे सोनाराचं दुकान आहे ना तिथून आहे ना काहीतरी घेऊन आले माझ्यासाठी. आणि त्याच्यानंतर मी इथं वस्तू घेत होती. तर आता इथे मी कॉईन घेतलेला आहे. त्याचनंतर आहे ना अगरबत्ती लावण्यासाठी म्हणजेच आहे ना उदबत्ती लावण्यासाठी ना स्टँड घेतलेलं आहे चांदीचं. आणि त्याच्यानंतर आहे ना दिवा. तर आता दिवे ना इथे मला दोन घ्यायचे होते सेम. तर आता सेम तर काही नव्हते, तर थोडंसं आहे ना कमी जास्त होत होतं म्हणजे, तर त्याच्यामुळं मग एकच घेतला मी दिवा. आणि त्याच्यानंतर आहे ना तो जो दुसरा आहे ना तर त्या म्हटल्या हा घेऊन या, मग तसा सेम तुम्हाला आहे ना मी दुसरा बनवून देते. तर आता एवढ्या गडबडीत म्हटलं आता नको, आपण आहे ना मार्गशीर्ष महिना कसं आता येणारच आहे, तर तेव्हा आहे ना तर जो दुसरा दिवा आहे ना तो मी तेव्हा मी खरेदी करणार आहे. सो आता फक्त एक दिवा, अगरबत्तीचं स्टँड आणि त्याच्यानंतर कॉईन अशा तीनच गोष्टी मी घेतलेल्या आहे. आणि त्याचनंतर आहे ना तिथून आल्यानंतर मला खूप गडबड झाली, कारण की पूजा पण मांडायची होती मला. आणि त्याच्यानंतर आहे ना आज आपल्याला आहे ना यमदीपदान पण करायचं होतं. तर मग मी ना सगळी पहिले घरातली पूजा आहे ना मांडून घेतली आणि मग हा दिवा बनवला. कारण की जो धनतेरसची जे पूजेचा जो मुहूर्त होता ना तो आहे ना 7:30 नंतर होता. त्याच्यामुळं मग पहिले ना ही पूजा करून घेतली, म्हणजे पहिले पूजा मांडली आणि मग आता हे ना जे दीपदान आहे ना ते करून घेते. आणि आपल्याला केंद्राचे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये मंत्र दिलेला आहे, तो मंत्र म्हणून आहे ना आपल्याला आहे ना याचं पूजन वगैरे करायचं होतं. तर आता त्या दिव्यामध्ये ना मी ना 1 रुपयाचं नाणं आणि पिवळी कवडी तर असं आहे ना टाकून आहे ना मी ना पूजन करून घेत आहे. त्यानंतर त्या जो आपलं लाया बत्ताशाचा आहे ना नैवेद्य पण दाखवायचा आहे. सो आता इथलं झालं, त्याच्यानंतर मग आहे ना घरातली पण आहे ना मी पूजा करून घेतली. तर आज आहे ना एक दुपारी ना मी एक शूट पण केलेलं होतं, तर ते पण आहे ना खरंच खूप छान झालेलं आहे. तर यूट्यूब शॉर्ट आणि इंस्टाग्रामवर पण मी ना अपलोड केलेलं आहे, सो नक्की जाऊन बघा. तिथे ना छान अशी रांगोळी वगैरे मी हॉलमध्ये काढलेली आहे, ते तुम्हाला मी ना थोड्या वेळाने दाखवतेच. तर आता इथे छान अशी पूजा करून घेत आहे. तर आता इथे ना मी ना धनतेरसला आपल्याला कसं धन्वंतरी देवांची पण आहे ना पूजन करून घ्यायचं आहे. जे आयुर्वेदिक जे देवता आहे आणि आयुर्वेदिक ज्या गोष्टी ना आपण घरात पण वापरतो ना त्यांचं पण पूजन करायचं आहे. त्याचनंतर माता महालक्ष्मी, त्याचनंतर कुबेर देवता आणि यांचं पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि हे जे 5 बोळके आहे ना यांचं पण, तर आता कोणी कोणी याच्यामध्ये ना म्हणजे जे घरामधलं आपलं जे 5 धान्य असतं ना तर ते ठेवून पण पूजन करतात. तर आता मी इथे ना पहिल्यापासूनच म्हणजे. तर आता याच्यामध्ये आपल्या घरामधलं जे सोनं नाणं आहे ते ठेवून लाया बत्ताशाने ना ते भरायचं आहे बोळके आणि मग त्याचं पूजन करायचं आहे. तर दरवर्षी ना मी ह्या पद्धतीनेच पूजन करत असते धनतेरसला, कारण की धन म्हणजे आपल्या घरातलं जे धन आहे त्याचं पूजन. आणि त्याचनंतर आज धन्वंतरी देवताचं आहे ना त्यांचा जन्म झालेला आहे, तर त्यामुळे त्यांचं पण आहे ना आज आपण आहे ना पूजन करायचं आहे. आणि मी इथे ना सगळ्या काही ज्या मला भेटल्या वस्तू आयुर्वेदिक, म्हणजे जसं आवळा, आवळ्याची पानं, परत त्याच्यानंतर आहे ना तुळस, असं काही मला भेटलं ना तर ते मी तर ठेवून आहे ना पूजन केलं. त्यानंतर मला आहे ना उटणं नंतरून आठवलं खरं तर, मग मी ते उटणं पण ठेवलेलं होतं, कारण की उटणं नंतरून मग आपल्याला कसं लक्ष्मीपूजनला, नरक चतुर्थीला आपल्याला वापरायचं असतं ना, तर मग मी ते ठेवून मग आपण ते दुसऱ्या दिवशी आपण हे वापरू शकतो. सो असं काही आहे ना मी ठेवलेलं होतं. त्याचनंतर आज आपल्याला ना 13 दिवे पण लावायचे होते. 13 दिवे म्हणजेच कसं एक पंती ना म्हणजे बाकी सगळे तेलाचे दिवे आणि एकच पंती ना आपल्याला तुपाचे, सो असं लावायचं होतं आपल्याला. आणि त्याच्यानंतर मी इथं पूजन करून घेतलं. मग देवांना पण आहे ना हे 13 दिवे मी दाखवली. बघू शकता इतके छान वाटत होते ना ते ताटात ठेवल्या ठेवल्या पेटवल्यावर आहे ना इतकं मस्त वाटतं ना, प्रसन्न वाटतं. सो आता बघू शकता इथे ना मी ना ज्या वस्तू आणलेल्या होत्या त्यांचं पूजन करून घेते मी. तर आता ह्या लगेच वापरायला नाही काढायच्या, आपल्याला लक्ष्मीपूजनला आपण जेव्हा लक्ष्मीपूजन करतो तर त्या दिवशी पण आहे ना हे आपल्याला आहे ना ठेवून आहे ना यांचं पूजन करायचं आणि मग त्याच्यानंतर आहे ना हे वापरायला काढायचे. तर मी आता आजच्या दिवशी पण पूजन करणार आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण पूजन करणार. आणि आता मी ना मार्गशीर्ष महिना येईल ना तर त्यावेळेस आहे ना मी ह्या वस्तू आहे ना वापरायला काढणार आहे. तर इथे छान असं आहे ना पूजा वगैरे करून झाली माझी आणि तुम्हाला आहे ना मी पूजा पण दाखवेल. आणि पूजा झाल्यानंतर मग आम्ही सगळे घरातले ना आरती करून घेणार आहोत.
तर कशी वाटली पूजा नक्की मला कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर म्हणजे मी सांगायचं विसरले, आज आपल्याला झाडू, मीठ हे सगळं काही खरेदी करायचं होतं. म्हणजे ते लक्ष्मीकारक वस्तू आहेत ह्या. तर आजच्या दिवशी आपल्याला खरेदी करायचे असतं आणि त्याचं पूजा करायची असतं. तर तुम्हाला साईडला दिसलंच असणार आहे झाडू आणि मीठ. तर आजच्या पूजेमध्ये मी ते ठेवलेलं होतं आणि छान अशी पूजा माझी करून झालेली होती. आणि त्याचनंतर तुम्ही हे बघितलंच असणार आहे हॉलमधलं डेकोरेशन. तर इतकी छान रांगोळी आलेली होती ना, जी तेवढी जी व्हिडिओमध्ये छान दिसत नव्हती ना, तेवढी ना प्रत्यक्ष ना इतकी छान वाटत होती ना ती रांगोळी. तर छान असं आहे ना माझा व्हिडिओ शूट पण झाला, रांगोळी पण खूप छान झाली. आणि मी कशी दिसते ते पण सांगा, कारण की ना तुम्हाला माझा लुक दाखवायला आहे ना म्हणजे दाखवताच आला नाही. तर कसा वाटला आजचा लुक, पूजा, हेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि हॅप्पी दिवाळी.